आपण आत्ता आलोय बयो म्हणजेच अभिनेत्री vijaya babar हिच्या घरी आणि सुंदर अशा गौरींचं आगमन तिच्याकडे झालेलं आहे आणि पूजा सुद्धा झाली आहे. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. विजया, कशी आहे?
मस्त, तू कशी आहेस?
मी एकदम कमाल आहे आणि मला घरात आल्यावर इतकं प्रसन्न वाटलं. खूप सुंदर सजवल्या आहेत गौरी. सो तू किती एक्सायटेड असते स्वतः जेव्हा दरवर्षी गौरी घरी येतात आणि एवढा सगळा थाटमाट असतो?
मुळात गणपती हा सणच माझा खूप जास्त आवडीचा आणि लाडका आहे, कारण की बाप्पाचं लहानपणापासून एक वेगळंच कनेक्शन आहे. त्यात गौरी आमच्याकडे असतात, त्यामुळे भरपूर एक्साइटमेंट असतं. मी लहानपणापासून बघत आली आहे आई आणि मोठी आईला, ताईला, आता वहिनी आले तर वहिनीला. सो त्यांना खूप सतत सतत ह्या सगळ्याच्या मागे धावपळ सुरू असते त्यांची, पण त्यात त्यांची जी श्रद्धा आहे ना ती मला दिसते. मला वाटतं मी ते बघत बघत मोठी झाली आणि आता ते माझ्याकडे ट्रान्सफर झालं आणि मला असं छान फील होतं की नाही आता बाप्पा येणार आहे एक दोन महिन्याआधी मला क मा जसं येता एक दोन महिन्याआधी तर मी सुट्ट्या टाकते आणि घरी असते.
पण तू म्हणालीस की आई आणि मोठी आई या दोघींना तू करताना बघितलेस, राईट? खूप मनापासून सगळे करत असतात. आपल्या आपली मोठी माणसं जेव्हा घरी पाहुणे येतात तेव्हा. विजया, काय गोष्टी शिकलीस तू त्यांच्याकडनं सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत दरवर्षी गौरी सणाबद्दल?
खरंच खरं तर हॅट्स ऑफ आहे त्यांना, म्हणजे आपण त्यांच्यासारखं नाही करू शकत. म्हणजे थोडेसे थोडेसे गुण आपण घेऊ शकतो, बाकी मी काहीच म्हणू शकत नाही. कारण त्या ज्या प्रकारे सणासुदीच्या दिवशी पूर्ण, आता मी खरं सांगते, आजचा सगळा नैवेद्य करण्यासाठी तर रात्रभर झोपल्याच नाही आहेत.
हो.
म्हणजे आम्ही हे सगळं तयारी केली, गौरींना छान साड्या वगैरे नेसवल्या, दागिने वगैरे घातले, त्याच्यानंतर एक तासभर फक्त झोपायला गेल्या आणि मी आज झोपायला गेले होते तर मला एक तासाभराने खुडखुड खुडखुड आवाज सुरू झाले, कारण की त्या पोळ्या बनवायची सुरुवात त्यांची झाली होती.
हम्म, हम्म. हां. हां.
सो त्या आंघोळ करून झालेल्या पहाटे ऑलमोस्ट साडेतीन चार वाजता.
पहाटे एकदम. हम्म.
सो हे त्यांचं दरवर्षी मी बघत आली आहे. मी खरंच खरंच मला खूप छान वाटतं की खूप बरंच काही शिकण्यासारखं आहे त्यांचं, म्हणजे आपण खरंच करू शकत नाही.
अगदी. आणि इतकं सुंदर सजवलं आहे गौरींना, म्हणजे त्यांच्या साड्यांपासून ते दागिन्यांपर्यंत. विजयाचा किती हातभार आहे या सगळ्यामध्ये?
हो, अगदीच हंड्रेड पर्सेंट आहे हातभार.
हां.
प्रत्येक म्हणजे डेकोरेशन म्हणा किंवा मग गौरीचं सगळ्यात सगळं करण्यात म्हणा, मला खूप मनापासून आवडतं. इनफॅक्ट काल जेव्हा गौरी आव्हान होतं तेव्हा मी आईला सांगितलं की मी आल्याशिवाय आतमध्ये गौरी घ्यायचा नाही, त्यामुळे माझ्यासाठी ते थांबल्या, मी शूट करून आले, मग आम्ही गौरींना आत घेतलं.
हम्म.
त्याच्यानंतर रात्री सगळं हे सगळं केलं.
हम्म.
सो हे मला मनापासून आवडतं खूप करायला, कारण की मला वाटतं असं वाटतं की खूप आधीपासून ना मी मी बोला की लहानपणापासून मी बघत आले, त्यामुळे ती मला खूप एक्साइटमेंट आणि खूप आनंद वाटतो आणि खूप छान प्रसन्न असतं वातावरण सगळं.
हम्म. हम्म, हम्म.
सो मस्त वाटतं.
पण हे कधीपासून तुझ्याकडे येते बाप्पा आणि गौरी?
ॲक्च्युली हे म्हणजे आमच्या घरी थर्ड इयर आहे, हे तिसरं वर्ष आहे.
हम्म, हम्म.
आधी माझ्या मोठ्या आई मोठ्या पप्पांकडे असायचं. सो आम्ही तिथेही जसं जितका जल्लोष इथे आहे तो तिथे सेम असायचा. सो तिथेही असताना मी सुट्ट्या वगैरे काढून
अगदी. आणि ते आहे ना की गौरी जागवतात रात्रभर, राईट? तुमच्या घरी काय असतं नेमकं?
खूप धमाल असते. म्हणजे जे आपण मंगळागौरीचा खेळ आपण बघतो ते आम्ही गौरी जागवतो त्यावेळी खेळतो.
हम्म.
मी, ताई, आई, बाजूच्या बायका येतात, वहिनी येतात, वहिनीला आम्ही शिकवतोय आमच्याकडे कशी पद्धत, त्यांच्याकडेही वेगळी पद्धत आहे.
हम्म. हम्म.
सो आम्ही मस्त प्रत्येक खेळ खेळतो, त्यामुळे मला सगळे खेळ येतात.
हम्म.
लहानपणापासून बघितलेत मी. सो सगळे खेळ खेळतो, गाणी गातो.
हम्म.
परत रात्री जेव्हा ऑलमोस्ट बारा वाजतात तेव्हा ना एक आई तर ते सासरी जाणार, सो ते एक सासरचं एक गाणं म्हणते आई.
हम्म. हां, हां.
सो ते करत असताना ना सगळे इतके इमोशनल झालेले असतात ना, आणि लिटरली फील होतं माहिती आहे की त्यांच्या डोळ्यात असं पाणी आहे की ते आता चालल्यात आणि त्यांना जायचं नाही आहे, असं खरंच फील होतं.
हम्म. इमोशनल होतात. हां. जायचं नाहीये.
दरवर्षी हे फील होतं आणि अजूनही माझ्या अंगावर काटा काटा आला की हे फील होतंच आम्हाला आणि सगळे आम्ही रडत असतो थोडं थोडं.
माझ्या माझ्याही अंगावर काटा आला ते ऐकून. हम्म. सगळ्यात जास्त एक्साइटिंग गोष्ट जेव्हा बाप्पा येतो आपल्या घरी, ही विजयासाठी काय असते? जसं सगळ्यांसाठी उकडीचे मोदक असतात, तुझ्यासाठी काय एक्साइटिंग गोष्ट असते की तू खूप खुश असतेस त्या कारणासाठी?
मी मी ओव्हरऑल खुश असते. म्हणजे असं काय एक गोष्ट खरंच मला सांगता येणार नाही.
हां.
मला तो अख्खा पिरियड एक पाच सहा दिवसांचा खूप छान, खूप वेगळंच फील होत असतं मला आणि मग त्यासाठी मी घरी असतेच असते.
हम्म. हम्म, हम्म. येस, मालिका सुद्धा चालू आहे तुझी सोनी मराठीवर मस्त, आणि याआधीच्याही मालिकेला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं. विजया, सुरू आहे, तू काम करायला सुरुवात केल्यापासून काही ना काहीतरी तुझ्या वाट्याला येत आहे. बाप्पाला आपण कलेची विद्येची देवता म्हणतो. काय म्हणालीस, काय सांगितलंयस बाप्पाला, कोणत्या गोष्टीसाठी thank you म्हटलं आहे बाप्पा आणि गौरींना, तर ते काय?
मी मागितलं असं तर खरंच काही नाही आहे. मी फक्त आणि फक्त ग्रॅटिट्यूड मी व्यक्त केलं आहे आणि मी खूप ग्रेटफुल आहे जे काही ते मला देत आहेत, त्यांच्या आशीर्वादाने मी करते.
हम्म. हम्म.
मला जे स्वप्न होतं ते करायला मला मिळतं आहे.
हम्म.
प्लस घरच्यांची खूप त्यात साथ आहे, सो ती पण असणं खूप इम्पॉर्टंट आहे.
गरजेचं आहे.
मला वाटतं ह्या दोन्ही गोष्टी माझ्यासोबत आहेत, त्यामुळे मी हळूहळू हळू सगळ्या गोष्टी करू शकते आणि माझी स्वप्न पूर्ण करते.
येस, पण तू म्हणालेस की घरी गाणी म्हणतात, खेळ होतात, तर जरा जाता जाता एक छान गाणं होऊन जाऊ देत.
आली गवर आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली. मला नीट हा पूर्ण येत नाही, एवढंच येतं.
पण खूप मस्त. आणि ही जी एक्साइटमेंट आहे ना, ही तुझ्या चेहऱ्यावरनं दिसते. Vijaya, thank you so much इकडे बोलवलं, इतक्या छान गप्पा मारल्या. मज्जा करा आता, दोन दिवस आहे बाप्पा आणि गौरी आपल्याकडे. ऑल the best आणि खूप शुभेच्छा तुला.
Thank you so much.